खरं तर करिअर मार्गदर्शनाबद्दल माझ्याकडून ऐकण्यापेक्षा इतके प्रमुख मान्यवर इतके बसलेले त्यांचंच आपण जास्त ऐकावं आणि त्यांचाच सल्ला घेऊन आपण चालावं, कारण त्यांचा सल्ला घेऊन मी देखील चालत असतो आणि त्यांचा सल्ला घेऊन तुम्ही देखील चालावं हीच माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे मी जास्त काही आपलं भाषण करणार नाही, कारण की सगळं बोलायचं आहे आणि सगळं ऐकायचं आहे, ते तुमचंच ऐकायचं आहे सर, त्यांना हांडे सर तुमचंच ऐकायचं आहे, चिंचोले सर तुमचंच ऐकायचं आहे. त्यामुळे आपला जास्त वेळ न घेता थोडा उशीर झाला त्याबद्दल मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो. सध्या इलेक्शनची सगळी धावपळ असल्यामुळे रात्री झोपताना उशीर होतोय, सगळे उठताना उशीर होतोय, दिवसाचा कार्यक्रम चुकतोय, त्यामुळे सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर करिअर मार्गदर्शन शिबिर करत असताना आप्पासाहेबांनी अनेक या मतदारसंघात युवकांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न केला. आपण पाचोरा भडगाव तालुक्यातील 150च्या 150 गावांमध्ये प्रत्येक, मग तो MPSCचा सेट असेल, UPSCचा सेट असेल, पोलीस भरतीचा सेट असेल, प्रत्येक 150 गावांमध्ये आपण तो सेट पोहोचवण्याचा काम केलं. आपण युवकांसाठी व्यायामशाळा बांधून त्यांच्यासाठी व्यायामाचं साहित्य जवळपास 2 ते 3 लाखाचं साहित्य हे आपण प्रत्येक पूर्ण पाचोरा भडगाव मतदारसंघात आपण पाठवण्याचं काम या ठिकाणी हांडे सर आपण केलेलं आहे. आणि जी काही चिकाटी लागते ती चिकाटी आमदार किशोर आप्पा पाटलांचा आपल्याला इतिहास माहीतच असेल. एक भाजी विक्रेता, नंतर पोलीस आणि थेट आमदार होऊन दाखवला असे आपले आमदार किशोर आप्पा पाटील आहेत. खरं तर त्यांचं इतकं मोठं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे, ते देखील आपल्याला येणार आहे. त्यामुळे मी त्यांच्यामध्ये तुमच्यावर जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द इथंच थांबवतो. धन्यवाद.